नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. बीड शहरासह तालुक्यात वाऱ्यासह मुसळधार पाऊस, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. घराच्या टेरेसवर महिलांनी केली तीनशेहून अधिक भाज्यांची लागवड. येत्या चोवीस तासात अवकाळी पावसाचा इशारा. पिंपळनेर येथील उपबाजार समितीत कांद्याच्या दरात वाढ आणि पंतप्रधान मोदींच्या सभेआधी पोलिसांकडून शेतकऱ्यांना नोटिसा. आता बातम्या विस्तारानं. बीड शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाला काल सायंकाळी सुरुवात झाली. विजांच्या कडकडाटात तब्बल अर्धा ते पाऊण तास झालेल्या या पावसाने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांनी पेरलेल्या आणि काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान झालं आहे. पावसामुळे आंबा, कांदा, उन्हाळी सोयाबीन, टरबूज, खरबुजासह भाजीपाल्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. हवामान खात्याने तब्बल तीन ते चार दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिला होता. किल्लेधारूर शहरात सतत तिसऱ्या दिवशीही विजांच्या कडकडाटासह तीस ते चाळीस मिनिटे जोरदार पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने दाणादाण उडवली असून तालुक्यात मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. अलीकडच्या काळात अनेक लोक शेतीत नवनवीन प्रयोग करीत असतात. यातूनच भरघोस उत्पादन देखील मिळवत आहेत. शेती क्षेत्रात महिलांच्या बरोबरीनं स्त्रिया देखील राबताना दिसत आहेत. अशाच एका महिलेनं आपल्या घराच्या टेरेसवर तीनशेहून अधिक भाज्या पिकवल्या आहेत. रितू गोयल असं आग्रा जिल्ह्यातील बलकेश्वर येथील इंद्र एन्क्लेव्ह येथे राहणाऱ्या या महिलेचं नाव आहे. रितू गोयल यांना लहानपणापासून बागकामाची आवड होती. दरम्यान दोन हजार एकवीसमध्ये कोरोना संकटाच्या काळात त्यांनी गच्चीवर छोट्या कुंड्यांमध्ये रोपे लावली होती. त्यानंतर त्यांनी घराच्या गच्चीवर विविध प्रकारच्या भाज्या लावण्याचा निर्णय घेतला. आज त्यांच्याकडे तीनशेहून अधिक प्रकारच्या भाज्या सेंद्रिय पद्धतीनं पिकवल्या जात आहेत. यामुळं रितू गोयल यांची सर्वत्र चर्चा होत आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून राज्याच्या विविध भागात अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे. यामुळे शेतीपिकाचं नुकसान झाले. दरम्यान राज्यात आजही अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात पाऊस पडत आहे. येत्या चोवीस तासात राज्याच्या विविध भागात अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघरसह अनेक जिल्ह्यात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात देखील वादळी वाऱ्यासह पाऊस होणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तसेच जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील गारपीट होण्याचा इशाराही देण्यात आला आहे. कांदा निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसत होता. यामुळे कांदा दर घसरल्याने शेतकरी चिंतेत होते. दरम्यान आता कांद्यावरील निर्यात खुली झाल्यामुळे धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दहिवेल आणि पिंपळनेर येथील उपबाजार समितीत क्विंटल मागे पाचशे ते सातशे रुपयांनी कांद्याचे दर वाढले आहेत. येथे कांद्याला अठराशे ते एकवीसशे पर्यंत प्रति क्विंटल भाव मिळाला. गेल्या आठवड्यात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल पंधराशे ते अठराशे रुपये दर मिळाला होता. कांद्याला बऱ्यापैकी भाव मिळत असल्याने साठवणूक केलेल्या कांदा बाजारात विक्रीसाठी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवक अधिक वाढण्याची देखील शक्यता आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून कांदा दराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. निर्यात खुली करूनही शेतकऱ्यांना समाधानकारक भाव नसल्याने शेतकरी हैराण आहेत. त्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांचा रोष असताना आता पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक जिल्ह्यात सभा घेत आहेत. लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रभर जाहीर सभा घेत आहेत. आज ते नाशिक जिल्ह्यातील कांद्याची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पिंपळगाव बसवंत येथे जाहीर सभा घेणार आहेत. तत्पूर्वी पीएम ज्यांच्या मतासाठी सभा घेत आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा पाठवल्या आहेत. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर उत्तरे देण्याऐवजी कांदा उत्पादकांनाच नोटिसा पाठवल्या, मग आम्ही शेतकऱ्यांनी मागण्या मांडायच्या कोणाकडे, असा सवाल शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.